संभाजीनगरच्या राजकीय वर्तुळात एक मोठी घडामोड होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटात मोठ्या घडामोडी सुरू असल्याची माहिती मिळतेय आणि थेट जाऊया आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडे. विशाल, मोठी बातमी येते संभाजीनगरच्या राजकीय वर्तुळातून, काय नेमकी मोठी घडामोड होण्याची शक्यता आहे?
अनुपमा, गेली काही दिवस याची चर्चा होती, जणू ठाकरे गटात शिंदे गट एक मोठा भूकंप घडवून आणणार अशा पद्धतीची चर्चा होती आणि आता ती चर्चा चांगलीच रंगत आली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे शिंदे गटात प्रवेश करू शकतात अशा पद्धतीची आता चर्चा सुरू झालेली आहे आणि याचं कारण म्हणजे चंद्रकांत खैरे यांना शिवसेनेकडून उद्धव गटाकडनं महाविकास आघाडीकडनं खासदारकीची उमेदवारी जाहीर केली त्याबाबत. खरं तर संभाजीनगरमध्ये एक नवा चेहरा असावा अशा पद्धतीची मागणी अंबादास दानवे यांनी केली होती आणि ते त्यावर ठाम होते. तर काही दिवसांपूर्वी ते स्वतः सुद्धा लोकसभा लढण्यास इच्छुक आहे अशा पद्धतीची इच्छा त्यांनी Zee 24 तासशी बोलताना व्यक्त सुद्धा केलेली होती. या सगळ्या घडामोडीनंतरही चंद्रकांत खैरे यांनाच आता तिकीट मिळणार
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हे जवळपास अंतिम झालेलं आहे आणि त्यामुळे दानवे चांगलेच वैतागलेले आहे. पक्ष अशा पद्धतीने मोठा होऊ शकणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ते उद्धव गटाला रामराम करण्याची शक्यता आहे. काल स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्यानंतर संजय राऊत यांनी दानवेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला अशी माहिती मिळते. मात्र दानवे यांनी त्यावर काहीही उत्तर दिले नाही. दानवे सध्या संभाजीनगरला आलेले आहेत, त्यांच्या घरी आहेत, कोणाशीही बोलण्यास सध्या तरी तुर्तास त्यांनी नकार दिलेला आहे. मात्र ही मोठी घडामोड होऊ शकते, नाकारता येत नाही. गेल्या काही दिवसांपासून ज्या चर्चा आहे त्या चर्चा पूर्णत्वास येऊ शकतात असं म्हणण्याला नक्कीच वाव आहे. एक महत्वाची गोष्ट, काल संजय शिरसाट त्यांच्या पत्रकार परिषदेत म्हणाले होते, सोमवारी एक मोठा राजकीय भूकंप घडेल आणि तुम्हा सगळ्यांना कळेल. कदाचित हा राजकीय भूकंप दानवे यांचा शिंदे गटात प्रवेश हा तर नाही ना, ही चर्चा आता रंगू लागलेली आहे.
अगदी विशाल, तुम्ही अनेक वर्ष संभाजीनगरचं राजकारण पाहताय.
अनुपमा,
उद्धव ठाकरे गटाला निश्चितच हा मोठा धक्का आहे, हे नाकारता येणार नाही. निवडणुका अगदी आता तोंडावर आलेल्या आहेत, आज तारखा सुद्धा जाहीर होतील. काय नेमके याचे परिणाम दिसून येतील उद्धव ठाकरे गटावर, शिवसेनेवर?
शिवसेनेचा संभाजीनगर हा बालेकिल्ला होता, त्यांचे 4 ते 5 आमदार या ठिकाणी होते, महापालिका सुद्धा त्यांच्या ताब्यात होती. त्यामुळे संभाजीनगर मुंबईनंतर नेहमीच बालेकिल्ला म्हटलं गेला. मात्र ज्यावेळेस शिंदे सेनेनं बंड केलं त्यानंतर इथले 4 आमदार फुटले आणि त्यांनी शिंदेसोबत निघून गेले आणि त्यानंतर शिवसेनेला एक मोठं खिंडार पडलं अशा पद्धतीची चर्चा होती. तरी सुद्धा अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत ताकदीनं उभे राहिले आणि पक्ष जो संपत चालला होता त्याला स्थिर करण्याचा प्रयत्न या दोघांनी केला आणि यात अंबादास दानवे यांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हणण्यास हरकत नाही.
होय.
त्यामुळं अंबादास दानवेवर एक मोठी पक्षाची मदार होती असं आपण म्हणू शकतो. मराठवाड्याच्या प्रचाराची, फक्त मराठवाडाच नाही तर राज्यात शिवसेनेच्या प्रचाराची मदार त्यांच्यावर होती, त्यांच्यावर विश्वास होता.
होय.
मात्र जर अंबादास दानवेच आता पक्षातनं बाहेर गेले तर निश्चितपणे उद्धव गटाला एक मोठं खिंडार पडेल. निवडणुकीच्या तोंडावरचं एक खिंडार असेल आणि विरोधी पक्षनेता अंबादास दानवे सारखा नेता जाणं हे उद्धव गटाला परवडणारं नाहीये, किमान निवडणुकीच्या तोंडावर तरी.
होय.
अनुपमा.
निश्चितच. विशाल, धन्यवाद दिलेल्या सर्व तपशिलांसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातल्या घडामोडी जाणून घेत राहू. अत्यंत उत्सुकता आता राजकीय वर्तुळात लागलेली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे शिंदे गटामध्ये प्रवेश करू शकतात, तशा मोठ्या घडामोडी छत्रपती संभाजीनगरमध्ये घडू लागलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्याबरोबर होते. विशाल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.